नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. कुटुंबासाठी धडपडणाऱ्या तरुणांची धडधड थांबली आणि जागीच त्यांचा अपघातात मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना नेमकं कुठे घडली आहे, कशी घडली आहे याविषयी आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. कामानिमित्त अमळनेर येथे गेलेले तिशीच्या आतील वयाचे तीन तरुण शनिवारी रात्री दहिवदजवळ टॅक्सीवर आदळल्याने मृत्युमुखी पडले. यातील दोन जण केटरर्सचं काम करून परिवाराचा रहाटगाडा चालवत होते. या कमावत्या तरुणांचीच धडधड थांबल्याने आता या तिघाही परिवारांसमोर जगण्याचे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. तीनही तरुणांवर रविवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. शुभम ओमकार पारधी वय एकवीस, राहणार सुंदरगडी चोपडा, विजय बाळू पाटील वय अठ्ठावीस, राहणार गुजरअळी चोपडा आणि केवाराम पावरा वय पंचवीस, राहणार चोपडा अशी त्यांची नावे आहेत. यापैकी शुभम आणि विजय यांच्यावर दुपारी चोपडा येथे तर केवाराम पावरा याच्यावर त्याच्या गावी धुपे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. शुभम हा अविवाहित होता. घरची परिस्थिती जेमतेम असल्याने हाताला मिळेल ते काम करून विधवा आई आणि भाऊ यांना परिवाराचा रहाटगाडा चालवण्यासाठी तो मदत करायचा. त्याचाच एक भाग म्हणून तो शनिवारी अमळनेर तालुक्यातील मंगळूर येथे लग्नात वाढपी म्हणून गेला होता. त्यानंतर केवाराम पावरा हा चोपडा तालुक्यातील गाडऱ्या जामण्याजवळील धुपे या गावचा रहिवासी आहे. तो चोपडा शहरातील गरताड रोडवरील आदिवासी वसतिगृहात वास्तव्यास होता. आणि त्यापैकी विजय पाटील हा विवाहित आहे. त्याला एक लहान मुलगा आहे. या बालकाचा येत्या सोळा तारखेला पहिला वाढदिवस होता. विजयने मुलाचा पहिला वाढदिवस धूमधडाक्यात करण्याचे मित्रांजवळ बोलून दाखवले होते. विजय हा आधी दुसरीकडे मजुरीने केटरिंगचे काम करायचा, मात्र अलीकडेच त्याने स्वतःचे काम घ्यायला सुरुवात केली होती. शनिवारी मंगळूर येथील लग्नासाठी त्याने चोपडा येथून पंचवीस मुले अमळनेर येथे नेली होती. वीस मुले दुसऱ्या वाहनाने चोपड्याकडे रवाना केली. इतर पाच जण दोन दुचाकींवर चोपडा येथे परतत असताना त्यांचा दहिवद नजीक अपघात झाला. अशा प्रकारे तिघांच्याही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तरीही ही हृदयद्रावक घटना ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.